भारताच्या विकासासाठी सतत झटताना आणि काम करताना त्यातून देशाला काय मिळणार हा आपला पहिला निकष असायला हवा. नेशन फर्स्ट, राष्ट्र प्रथम या मंत्राचं पालन करून देशाला विकसित, आत्मनिर्भर आणि स्वावलंबी बनवण्याचा उत्साह आणि वेग 2024 सालीही कायम ठेवण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलं. 2023 या वर्षाच्या अखेरच्या आणि मन की बात या कार्यक्रमाच्या 108व्या भागात आज त्यांनी भारतीयांशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. भारतीयांकरता 108 या संख्येला फार महत्त्व आणि पावित्र्य आहे. जपमाळेत 108 मणी, 108 वेळा जप, 108 दिव्य क्षेत्र, मंदिराच्या 108 पायऱ्या, 108 घंटा आणि मन की बातचाही आज 108वा भाग. या 108 भागांमध्ये लोकसहभागाची अनेक उदाहरणं आपण पाहिली आणि त्यांच्याकडून प्रेरणाही घेतली, असं ते म्हणाले. आज 2023 या वर्षाला निरोप देताना नव्या 2024 वर्षाकरता पंतप्रधानांनी सर्व देशवासियांना यावेळी शुभेच्छा दिल्या. 2023 हे वर्ष भारतासाठी अनेक अंगांनी महत्त्वपूर्ण होतं. G20 शिखर परिषदेचं यजमानपद, पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था, आशियाई क्रीडा स्पर्धांमधील उत्कृष्ट कामगिरी, 19 वर्षांखालील महिलांच्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद, भारतीय चित्रपटांना मिळालेली ऑस्करची पोचपावती हे त्यापैकी एक. त्यामुळे आज भारताचा प्रत्येक कोपरानकोपरा आत्मविश्वासानं आणि आत्मनिर्भरतेच्या भावनेनं काठोकाठ भरला आहे. तोच उत्साह पुढील वर्षीही कायम ठेवण्याचं आवाहन त्यांनी केलं.
पास हुआ, जिसकी प्रतीक्षा बरसों से थी. बहुत सारे लोगों ने पत्र लिखकर भारत के पांचवीं सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनने पर खुशी जाहिर की. अनेक लोगों ने मुझे G20 summit की सफलता याद दिलाई. साथियों, आज भारत का कोना-कोना आत्मविश्वास से भरा हुआ है. विकसित भारत की भावना से, आत्मनिर्भरता की भावना से ओतप्रोत है. 2024 में भी हमें इसी भावना और मोमेंटम को बनाए रखना है.
जो देश नवोन्मेषाला महत्त्व देत नाही त्या देशाचा विकास थांबतो. भारत हे नवोन्मेषाचं मोठं केंद्र बनणं याचंच प्रतीक आहे की आता आपण थांबणार नाही. त्यामुळे आपण जागतिक नवोन्मेष निर्देशांकात 81व्या स्थानावरून 40वर भरारी मारली आहे. लोकांच्या यशापासून प्रेरणा घेऊन नवे संकल्प करण्यास त्यांनी तरुणांना सांगितलं. भारताच्या प्रयत्नांमुळे 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष म्हणून साजरं करण्यात आलं. यामुळे या क्षेत्रात काम करणाऱ्या स्टार्टअप्सना अनेक संधी उपलब्ध झाल्याचं त्यांनी नमूद केलं.
शारीरिक स्वास्थ्य, निरोगी जीवन जगण्यासाठी मानसिक स्वास्थ्य हा पैलू अतिशय महत्त्वाचा आहे. या क्षेत्रात काम करत असलेल्या मुंबईतल्या इन्फिहिल आणि युअर दोस्त या स्टार्टअपचा त्यांनी उल्लेख केला. या क्षेत्रात आता कृत्रिम प्रज्ञेनंही शिरकाव केला आहे. त्यामुळे तंदुरुस्त भारताचं स्वप्न साकारण्यासाठी मानसिक आरोग्य सुदृढ ठेवण्याची सूचना करताना आरोग्य संपन्न राहात, तंदुरुस्त रहा असा संदेशही पंतप्रधानांनी याप्रसंगी दिला. तंदुरुस्ती, विशेषतः मानसिक तंदुरुस्ती आणि मानसिक आरोग्याबाबत आजच्या भागात सद्गुरू जग्गी वासुदेवजी, महिला क्रिकेटपटू हरमनप्रीत कौर, बुद्धिबळपटू ग्रँडमास्टर विश्वनाथन आनंद, अभिनेते अक्षय कुमार, तरुण स्टार्टअप संस्थापक ऋषभ मल्होत्रा यांची मतं पंतप्रधानांनी जाणून घेतली. काही दिवसांपूर्वी काशीमध्ये काशी तामिळ संगम उत्सवात सहभागी झाल्यावर तिथे उपस्थितांसोबत संवाद साधताना भाषेच्या अडचणीवर कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने कशी मात केली याची आठवण त्यांनी सांगितली.
एआई टूल भाषिणी का सार्वजनिक रूप से पहली बार उपयोग किया. मैं मंच से हिंदी में संबोधन कर रहा था, लेकिन एआई टूल भाषिणी की वजह से वहां मौजूद तमिलनाडु के लोगों को मेरा वही संबोधन उसी समय तमिल भाषा में सुनाई दे रहा था. काशी तमिल संगमम में आए लोग इस प्रयोग से बहुत उत्साहित दिखे. वो दिन दूर नहीं जब किसी एक भाषा में संबोधन हुआ करेगा और जनता रियल टाइम में उसी भाषण को अपनी भाषा में सुना करेगी. ऐसा ही फिल्मों के साथ भी होगा, जब जनता सिनेमा हॉल में एआई की मदद से रियल टाइम ट्रांसलेशन सुना करेगी. आप अंदाजा लगा सकते हैं कि जब ये टेक्नोलॉजी हमारे स्कूलों, हमारे अस्पतालों, हमारी अदालतों में व्यापक रूप से इस्तेमाल होने लगेगी तो कितना बड़ा परिवर्तन आएगा. मैं आज की युवा पीढ़ी से आग्रह करूंगा कि रियल टाइम ट्रांसलेशन से जुड़े एआई टूल्स को और एक्सप्लोर करें, उन्हें 100% फुल प्रूफ बनाएं.
प्रत्येक युगामध्ये नारीशक्तीने पुढे जाण्याचा मार्ग दाखवला आहे. 19व्या शतकात सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाजाचं सक्षमीकरण करून दाखवलं. त्या सावित्रीबाई फुले यांची 3 जानेवारी रोजी जयंती आहे. त्यांनाही पंतप्रधानांनी अभिवादन केलं. पुढील महिन्यामध्ये सर्वांसाठी खुल्या होणाऱ्या नव्या स्वरूपातल्या अयोध्येतल्या राममंदिराबाबत सर्वांमध्येच उत्सुकता आणि जल्लोष आहे. त्यानिमित्त अनेक जणांनी कविता केल्या, भजनं, गाणी रचली आहेत. ही सर्व निर्मिती हॅशटॅगसह समाज माध्यमांवर सामायिक करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. हा संग्रह भावनांचा आणि भक्तीचा एक प्रवाह बनून त्यामध्ये प्रत्येक जण राममय होईल असं ते म्हणाले.
उमंग है. लोग अपनी भावनाओं को अलग अलग तरह से व्यक्त कर रहे हैं. ऐसा लगता है कि कला जगत अपनी अनूठी शैली में इस ऐतिहासिक क्षण का सहभागी बन रहा है. मेरे मन में एक बात आ रही है कि क्या हम सभी लोग ऐसी सारी रचनाओं को एक कॉमन हैशटैग के साथ शेयर करें. मेरा आपसे अनुरोध है कि हैशटैग श्री राम भजन के साथ आप अपनी रचनाओं को सोशल मीडिया पर शेयर करें. ये संकलन भावों का, भक्ति का ऐसा प्रवाह बनेगा जिसमें हर कोई राममय हो जाएगा.